Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला आता एक असा जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे की कशा पद्धतीने आता रम्या आणि वसुआत्या नंदिनीला अडकवायला जात असलेल्या जाळ्यामध्ये स्वतःच अडकून त्यांची कशी कोंडी होते आणि कशा पद्धतीने आता त्यांना चांगली अद्दल घडवतात नंदिनी आणि मालिनी. आता काय नेमकं घडतं आणि कशा पद्धतीने वसुआत्या आणि रम्या तोंडावर पडतात, त्यांना जन्माची अद्दल घडते, ते सगळं जाणून घेण्यासाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे पाहिलं की रम्या आणि वसुआत्याला आता युगचं मार्कशीट भेटलेलं असतं आणि त्या मार्कशीटवरती आता त्यांना स्पष्टपणे कळून जातं की युग हा MBAच्या परीक्षेमध्ये नापास झालेला आहे आणि ते सुद्धा फर्स्ट सेमिस्टरमध्येच तो नापास झालेला आहे. मग आता वसुआत्या आणि रम्या असं ठरवतात की ही गोष्ट आपण आता मालिनीला सांगायची, पण मालिनीला आपण मीठ मसाला लावून रंगवून ही गोष्ट सांगायची. त्याबरोबर रम्या वसुआत्याला विचारते, म्हणजे आई नेमकं करायचं काय? त्यावर वसुआत्या म्हणते, आपण युग नापास झाला फक्त एवढंच मालिनीला नाही सांगायचं, तर आपण मालिनीला असं सांगायचं की हे सगळं काही आधीपासूनच नंदिनीला माहीत होतं आणि नंदिनीला हे सर्व माहीत असूनही नंदिनीने सगळं काही तुझ्यापासून लपवून ठेवलं, तुला फसवलं, तुला अंधारात ठेवलं. ज्यावेळेस मालिनीला हे कळेल ना की तिच्या सुनेने तिची फसवणूक केली, तिच्या लाडक्या सुनेने तिची फसवणूक केली, त्यावेळेस मग मात्र मालिनीला खूप मोठा धक्का बसेल आणि मग मालिनी नंदिनीबरोबर भांडेल, तिच्यावर चिडेल, कारण युगवर तिचा खूप जीव आहे. आणि आपण तिला सांगायचं की बघ, तुझी दोन्ही मुलं एवढी हुशार आहेत आणि तुझा एक मुलगा जर अभ्यासात कमी पडतोय तर नंदिनीने त्याला दम द्यायचा, दटावायचं मोठी भाऊजाई म्हणून, तर ते सगळं करायचं सोडून उलट तिने त्याला पाठीशी घातलं. अशा पद्धतीने जर आपण मालिनीसमोर चित्र उभं केलं ना आणि यात आपल्याला यश मिळालं ना तर मग बास झालं रम्या, आपल्याला लगेच चांगले कपडे घालून या घरामध्ये पूर्वीसारखं अगदी मालकिनींप्रमाणे मिरवता येईल. फक्त आपल्याला ही एवढी गोष्ट करावीच लागेल. त्याबरोबर रम्या म्हणत असते, आई फिर शुभ काम में देरी किस बात की, चल लगेचच जाऊ आणि मालिनी काकी मामीचे कान भरायला सुरुवात करू. त्याबरोबर वसुआत्या म्हणते, रम्या तुला वाटतं तितकं हे काम सोपं नाहीये, वाटतं तुला तितकी मालिनी हलक्या कानाची नाहीये. मालिनीला जर भडकवायचं असेल तर काहीतरी व्यवस्थित प्लॅनिंग करावं लागेल आणि मगच मालिनीला भडकवता येईल. मग आता त्या दोघीजणी व्यवस्थित प्लॅनिंग वगैरे करतात. तर दुसरीकडे मालिनी काकू ह्या आता काव्याच्या आणि पार्थच्या टेन्शनमध्ये असतात. त्यांना एका बाजूला वाटत असतं की आपला पार्थ काव्यावरती किती मनापासून प्रेम करतोय, पण दुसऱ्या बाजूला काव्याने पार्थवरती प्रेम करायचं तर खूप दूर राहिलं, तिला तर पार्थबद्दल काही वाटतसुद्धा नाही. ती प्रत्येक वेळेस पार्थबरोबर खोटं बोलते, खोटं वागते, त्याला त्रास होईल अशा गोष्टी करते. आणि हल्ली तर तिने पार्थबरोबर चांगलं वागायला सुद्धा सुरुवात केली आहे, पण ते फक्त नावापुरतं. नावापुरतं ती त्याच्याबरोबर गोड गोड वागते, नावापुरतं ती त्याच्याशी चांगलं बोलते आणि माझा मुलगा मात्र बिचारा या सर्वात अडकत चाललाय. तर आता इकडे रम्या आणि वसुआत्या मालिनीकडे आलेले असतात. रम्या म्हणत असते, मामी अगं तू ज्या नंदिनीवरती एवढा विश्वास ठेवलास तीच नंदिनी तुझा विश्वासघात करेल असा प्रश्न कधी तुझ्या मनात आलाही नसेल ना गं, पण नंदिनी तुझा खूप मोठा विश्वासघात करते. त्याबरोबर मालिनी काकू रम्याला म्हणतात, रम्या आतापर्यंत ना तुम्ही दोघींनी खूप नाटकं केली आहेत मायलेकीनी, पण आता तुमचं कोणतंही नाटक कामी पडणार नाहीये. जर तुला काही बोलायचं असेल तर स्पष्टपणे बोल, उगाच आढेवेढे घेत इथे बोलू नकोस. त्याबरोबर लगेचच वसुआत्या म्हणायला लागते की अगं अजूनही तू माझ्या रम्यालाच दटावतेस का मालिनी? अगं अजूनही तुझा तुझ्या सुनेवर आंधळा विश्वास आहेच का? बरं ठीक आहे, मग आता तुझे डोळे उघडण्यासाठी मी पुरावाच आणलाय. ही बघ, ही आपल्या युगची मार्कशीट. आपल्या नाही बरं, तुझ्या नाही. याच्या आधीपर्यंत युग आपला होता, पण त्या दिवशी तो हॉस्टेलवरून आला आणि माझ्याजवळ येऊ नको असं तू त्याला जेव्हा म्हणालीस तेव्हापासून तो फक्त तुझा मुलगा राहिलाय ना, म्हणून तुला तुझा मुलगा म्हणून सांगते. ही बघ, ही तुझ्या युगची मार्कशीट, याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलंय, हवं तर तूच वाचून घे तुझ्या तोंडाने, बघ तुझ्या उघड्या डोळ्याने. युग पहिल्या सेमिस्टरमध्ये नापास झालेला आहे. अगं बघ त्याचे प्रत्येक विषयातले मार्क्स, बघ त्याचे ग्रेड्स, काहीच धड नाहीये. आणि हे सगळं काही नंदिनीला माहीत होतं. आता तुला प्रश्न पडेल की हे सगळं नंदिनीला माहीत होतं असं मी का म्हणते म्हणून. त्याबरोबर आता मालिनी काकू म्हणत असतात, नंदिनीला जर काही यातलं माहीत असतं ना तर नंदिनीने मला आधीच सांगितलं असतं, तुम्ही कशावरून बोलताय नंदिनीला माहीत होतं म्हणून. त्यावर आता वसुआत्या लगेचच मालिनी काकूंना म्हणायला लागते, मला माहिती होतं तू माझ्यावर आणि रम्यावर विश्वास नाहीच ठेवणार, म्हणून शेवटी मी पुरावा आणला आहे तुझ्यासाठी, हा बघ पुरावा. आणि मग ती आता मालिनी काकूंना युगची ती मार्कशीट दाखवते ज्यामध्ये युग नापास झालेला आहे ते लिहिलेलं असतं. मालिनी काकूंनी ती मार्कशीट बघितल्यावर रम्या म्हणायला लागते, मामी अगं मोठी वहिनी म्हणून खरं तर नंदिनीने युगला समजावायला हवं होतं, पण नंदिनीने ते करायचं सोडून त्यावर लगेचच वसुआत्या म्हणायला लागते, जाऊ दे बाई रम्या, आपल्याला काय गरज आहे बोलायची, उगाच आपण बोलायला गेलो की आपलं तोंड दिसतं, आपण वाईट सिद्ध होतो गं, त्यापेक्षा आपण आपल्या मायलेकींने गप राहिलेलंच बरं. अगं बघतीयस ना, आता नंदिनीला तर माहिती आहे आपला नवरा सध्या काही कामधंदा करत नाही, हल्ली कुठे तो काम करण्याचा प्रयत्न करतोय. त्यात पार्थ एवढा हुशार, टॉप 30 आर्किटेक्टपैकी एक, म्हणजे तिच्या नवऱ्याला आधीच घरातच एक कॉम्पिटिटर आहे. मग त्यात जर युग पण चांगला अभ्यास करायला लागला, चांगलं काहीतरी करायला लागला, तर मग तिला आणखीन एक तिच्या नवऱ्याला कॉम्पिटिटर दिसेल ना, म्हणून मग खरं तर ती युगला काही चांगलं करू देत नसेल. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, पुरे झालं तुम्हा दोघींचं, निघा इकडनं ताबडतोब. त्याबरोबर आता त्या दोघीही तिकडनं निघून जातात. तर मालिनी काकू आता मात्र मनातल्या मनात विचार करायला लागतात, नंदिनीला खरोखर युगच्या ह्या मार्कशीटबद्दल माहिती असेल का? नाही नाही नाही, नंदिनीला जर माहिती असतं तर नंदिनीने माझ्यापासून काहीच गोष्टी लपवल्या नसत्या. पण वसुताई म्हणाल्या ते सुद्धा काही खोटं नाही. जेव्हापासून युग नंदिनीबरोबर बोललाय तेव्हापासून युग खूपच जास्त टेन्शन फ्री दिसतोय. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंदसुद्धा हल्लीकडे हळूहळू परत यायला लागलाय. मग नक्की काय झालं असेल? युग नक्की नंदिनीशी बोलला असला तर नंदिनीने माझ्यापासून ह्या गोष्टी लपवल्या असतील का? नंदिनी खोटं बोलली असेल का? नाही नाही, नको नको नको, पुन्हा मालिनी नंदिनीवरती असा अविश्वास दाखवू नको. गेल्या वेळेस तू जीवाच्या बाबतीत असंच केलंस, नंदिनीवरती अविश्वास दाखवलास आणि मग मात्र बिचारी नंदिनी जीवासाठी अगदी बिना चपलीची वडाची पूजा करायला सुद्धा गेली होती. तिच्या पायाला लागलेलं असताना सुद्धा तिने जीवासाठी खूप काही केलंय. आता उगाच पुन्हा मला तिच्यावरती शंका नाही घ्यायची, मला काहीतरी करायलाच लागेल, मला शोधून काढावं लागेल की नेमकं खरं काय आणि खोटं काय, असं आता मालिनी काकूंनी ठरवलेलं असतं. मग आता मालिनी काकू हे विचार करतात की जाऊ दे, मी आता थेट नंदिनीबरोबरच बोलते, नंदिनीबरोबर बोलल्याच्या नंतरच मला काहीतरी खरं खोटं कळेल. आता तसंही नंदिनी आनंद निवासमधून घरी येण्याची वेळ झालेलीच आहे. उगाच अर्थाचा अनर्थ काढत बसण्यापेक्षा नंदिनीशी जर स्पष्टपणे बोलले तर ती मला जे खरं खोटं आहे ते सगळं काही सांगून देईल आणि एकदा का तिने सांगितलं मग कुठल्याही पद्धतीचा गैरसमज आमच्या दोघींमध्ये उरणारच नाही. मग आता असा विचार करून मालिनी काकू नंदिनी आनंद निवासवरून घरी येण्याची वाट बघत असतात. इतक्यात त्यांना आता विक्रम काकांचा फोन येतो. विक्रम काकांनी सांगितलेलं असतं, मालिनी माझे थोडे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स काढून ठेव. त्यावर मालिनी काकू कुठले डॉक्युमेंट्स विचारतात. विक्रम काका सांगतात, निळ्या रंगाची आपल्या कपाटात माझी जी फाईल आहे ना ती तू अख्खीच्या अख्खीच काढून ठेव, घरी आल्यावर मी त्यातले मला कुठले हवेत ते काढून घेईन. मालिनी काकू ठीक आहे असं सांगतात आणि मग आता त्या लगेचच विमलला सांगतात, विमल मला नंदिनी आली की हाक मार. आणि मग मालिनी काकू तिकडनं निघून जातात. आता थोड्या वेळात नंदिनी आलेली असते. विमलने मालिनी काकूंना सांगितलेलं असतं नंदिनी वहिनी आल्यात. मग आता मालिनी नंदिनीकडे येते आणि तिला म्हणते, नंदिनी मी जे विचारेन त्या प्रश्नाचं उत्तर खरं देशील? नंदिनी म्हणते, आई अहो असं का बोलताय, आजपर्यंत कधी मी तुमच्याशी खोटं बोलली आहे की आज तुम्हाला चक्क मला खरं बोल असं सांगावं लागतंय?
विचारा ना, तुम्हाला जे विचारायचं आहे ते तुम्ही बिनधास्त विचारा, प्लीज बोला. त्याबरोबर मालिनी काकू नंदिनीला विचारत असतात की ही बघ, ही युगची फर्स्ट सेमिस्टरची मार्कशीट आहे, तुला माहीत होतं युग फर्स्ट सेममध्ये नापास झाला आहे ते? त्यावर नंदिनी म्हणते, काय, युग फर्स्ट सेमिस्टरमध्ये नापास झालाय, बघू. आणि मग नंदिनी आता युगची ती मार्कशीट बघते आणि म्हणते, आई अहो जवळपास सगळ्याच विषयांमध्ये आपला युग नापास आहे, कुठल्याच विषयात त्याला पासिंग मार्कसुद्धा नाही आहेत, हे कसं शक्य आहे? अहो जीवा तर मला सांगत होते युग खूप हुशार आहे म्हणून, मग हे सगळं? त्याबरोबर मालिनी काकू म्हणत असतात, नंदिनी मला सांग, हे सर्व तुला माहीत होतं? या सर्वाबद्दल युग तुझ्याबरोबर बोलला होता का? नंदिनी म्हणते, आई नाही हो, अहो जर हे सर्व त्याने माझ्याशी शेअर केलं असतं तर मी तुमच्याशी बोलले नसते का? नाही, मी तुम्हाला त्याला ओरडू नका हे सांगितलं असतं नक्की, पण म्हणून याचा अर्थ असा होत नाही की मी या सर्व गोष्टी लपवल्या असत्या तुमच्यापासून, बिलकुल नाही. मला खरंच या सर्वाबद्दल काहीच माहीत नव्हतं, अगदी खरं. त्यावर मालिनी काकू विचारतात, मग तुझ्याशी बोलल्यापासून युग एवढा शांत कसा झाला, एवढा चिल कसा काय वागायला लागला? मग नंदिनी सांगत असते, अहो आई, त्याचा एका मुलीवरती खूप प्रेम होतं आणि त्या मुलीने त्याला फसवलं. बाबांनी त्याला कशासाठी तरी 1.5 लाख रुपये दिले होते म्हणे, त्या 1.5 लाख रुपयाची त्याने त्या मुलीला स्कूटी घेऊन दिली. एवढं प्रेम करायचा तो तिच्यावर, तिला शॉपिंगला घेऊन जायचा, मूवीला घेऊन जायचा, तिने मागितलेले महागडे गिफ्ट्स द्यायचा, तिच्यासाठी फुलं वगैरे घेऊन जायचा. अगदी आपला युग त्या मुलीच्या प्रेमात वेडा होता. आणि नंतर त्याला कळलं की ती अजून 3-4 मुलांबरोबर रिलेशनमध्ये आहे, ती मुलगी बेकार आहे आणि म्हणून त्याला या गोष्टींचा त्रास होत होता. ते सगळं बोलला तो माझ्याशी. त्यावर मालिनी काकू म्हणतात, नंदिनी हे तू खरं बोलतेस? त्यावर नंदिनी म्हणते, अहो आई हो, अगदी खरं बोलतेय मी, हवं तर माझ्या आईची शपथ घेऊन सांगते, पण मला सांगा तुम्हाला कोण बोललं मला या सर्वाबद्दल माहीत आहे म्हणून? त्यावर मालिनी काकू नंदिनीला म्हणतात, नंदिनी अगं आई वगैरेची शपथ नको घेऊ, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मला वसुआत्या आणि रम्याने येऊन हे सगळं सांगितलं की तुला युगच्या रिझल्टबद्दल माहिती आहे. मला खरं तर त्यांच्यावरती विश्वास हा पटला नव्हताच, म्हणूनच खरं तर मी तुझीच वाट बघत होते. मी विचार केलाच होता की तू जेव्हा आनंद निवासमधून घरी येशील तेव्हा मी थेट तुझ्याशीच बोलेन, पण यांनी पुन्हा एकदा आपल्या दोघींमध्ये फूट पाडायचं काम केलंय ना, आता आपण यांना सोडायचं नाही, चांगली जन्माची अद्दल घडवायची. नंदिनी म्हणते, हो आई तुम्ही अगदी बरोबर बोलताय, यांना शिक्षा ही मिळायलाच हवी. आणि मग आता लगेचच नंदिनी ही वसुआत्या आणि रम्या दोघींनाही तिथे बोलवते आणि म्हणत असते, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते शेवटी वाकडं, त्याला 20 वर्ष नळीत घालून ठेवलं तरीसुद्धा ते कधीही सरळ होणार नाही. त्यावर वसुआत्या आणि रम्या नंदिनीला म्हणायला लागतात, ए तू आमच्याबरोबर ह्या शब्दात का बोलतीयस? तर नंदिनी म्हणते, सांगते ना, जा 5 मिनटं तुमच्या खोलीत जाऊन बसा. मग आता त्या दोघीही त्यांच्या खोलीत येतात आणि म्हणत असतात, आता या नंदिनीचा जितका आवाज चालतोय ना तिचा सगळा आवाज आपण घशात घालवायचा. त्यावर रम्या म्हणते, आई कसा गं? त्यावर लगेचच वसुआत्या सांगते, अगं कदाचित मालिनीने अजून तिला जाब विचारला नसेल ना, म्हणून ती एवढी उडती हवेत. आता आपण एक काम करूया, आपण थेट जाऊया आणि घरातल्या सगळ्यांसमोरच बॉम्बस्फोट करून टाकूया की नंदिनीला युग नापास झाला त्याबद्दल सर्व काही माहीत होतं आणि नंदिनीने जाणून बुजून ही सर्व गोष्ट घरातल्यांपासून लपवून ठेवली. एकदा का आपण घरच्यां सगळ्यांसमोर ही गोष्ट बोलून दाखवली ना की मग मात्र सगळ्यांनाच धक्का बसेल आणि युगसुद्धा मध्ये काही बोलणार नाही, कारण त्यालासुद्धा या सर्वातून बाहेर पडायचं असणार आहे. त्यामुळे नंदिनीवरती जर सगळं प्रकरण शेकत असेल तर तो सुद्धा उलट नंदिनीवरतीच सगळं प्रकरण शेकू देईल. त्याबरोबर लगेचच रम्या म्हणत असते, वा आई वा, खरंच तू किती हुशार आहेस, अगदी ग्रेट आहेस तू, अमेझिंग. त्यावर लगेचच वसुआत्या म्हणते, चल मग आता आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. मग आता वसुआत्या आणि रम्या बाहेर येऊन सगळ्यांना सांगतात की युग फर्स्ट सेममध्ये नापास झाला आणि ही गोष्ट नंदिनीला पूर्वीपासून माहीत होती. खोटं वाटत असेल तर ही बघा युगची मार्कशीट, सगळ्यांनी बघा. त्याबरोबर आता मग मात्र पार्थ, काव्या, जीवा सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर आता पार्थ म्हणतो, हे सगळं कसं शक्य आहे? तर काव्या म्हणते, आणि जर ताईला हे सगळं माहीत होतं तर ताईने आम्हाला कोणाला का सांगितलं नाही? नाही नाही, तुम्ही काहीतरी खोटं बोलताय पुन्हा एकदा. माझ्या ताईला यातलं नक्की काही माहीत नसणार. जर ताईला माहीत असतं ना युगच्या परीक्षेबद्दल तर ताईने नक्की आम्हाला सांगितलं असतं. त्याबरोबर आता युगसुद्धा खोटं न बोलता अगदी घाबरत घाबरत आणि ठामपणे सांगतो की नाही, नंदिनी वहिनीची या सर्वामध्ये खरोखर काहीच चूक नाही आहे. नंदिनी वहिनीला मी फक्त माझं एका मुलीवर प्रेम होतं, त्या मुलीने मला फसवलं, माझ्याशी नाटक केलं प्रेमाचं, फक्त एवढंच सांगितलं होतं. मी तिला माझ्या फर्स्ट सेमच्या रिझल्टबद्दल काहीसुद्धा बोललो नव्हतं. त्यामुळे नंदिनी वहिनीला कुणीच ब्लेम करायचं नाही, तिची या सर्वात चूक नाही आहे. जर चूक असेल ना तर ती माझी, मी नालायक आहे, माझ्यावर तुम्ही पैसे खर्च करताना ते तुम्ही वाया घालवताय पैसे. मी अभ्यास केला असता तर मी पास झालो असतो, मी अभ्यास नाही केला वगैरे. आता तो बडबडायला लागतो आणि त्याला स्वतःला त्रास व्हायला लागतो. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, पुरे पुरे झालं युग, पुरे, हे बघ स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. मालिनी काकू लगेचच आता युगला शांत करत असतात. तर नंदिनी म्हणते, आता आता काय म्हणणं आहे तुम्हा दोघींचं? मी गेलंय ना सगळं, मग किती खालच्या थराला जाल तुम्ही दोघी अजून? तुम्हाला दोघांना मगाशी मी 5 मिनिटं जाऊन खोलीत बसा म्हटलं ना, ते याच्यासाठीच. आम्हाला माहीत होतं की तुमच्या खुरापती डोक्यात नक्की काहीतरी फालतू प्लॅन शिजणार. आईंनी मला कधीच येऊन विचारलं होतं की मला युगच्या मार्कशीटबद्दल काही माहीत होतं का, पण मला त्या सगळ्याबद्दल काही माहीतच नव्हतं, मग म्हणून आई मला काही बोलल्याच नाही. पण तुमचं भिंग फोडण्याचा प्लॅनसुद्धा आम्हीच केला होता. काय मग कसं वाटलं तुम्हा दोघींना?
आता माती तर खाल्ली आहेत ना, मग शिक्षाही मिळायलाच हवी. तुमची शिक्षा ही असेल वसुआत्या, पुढचे एक आठवडा तुम्ही 3 लोकांचं जेवण जास्त बनवायचं आणि रम्या तू पुढचे 3 दिवस सतत, अगदी सतत तू प्रत्येकी दिवसातनं 2 वेळा घरात झाडू मारायचा पूर्ण आणि लादीसुद्धा पुसून काढायची. आणि यावेळेस तुझ्यावर लक्ष ठेवायला दुसरी तिसरी कोणी व्यक्ती नसून काव्या राहणार आहे. काव्या लक्ष ठेव हिच्यावर. त्यावर काव्य लगेचच म्हणते, डोंट वरी ताई, बरोबर हिच्याकडनं सगळं काम करून घेते. ह्यांनी केलेल्या कुकर्माचे आपल्या घरातले डाग कायमचे पुसून काढायला लावते की नाही ते बघच यांना. त्याबरोबर आता नंदिनी म्हणत असते, बनवायचा स्वयंपाक वसुआत्या, 3 लोकांचा रोज एक्स्ट्रा स्वयंपाक बनवायचा, अगदी सकाळ संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ, समजलं ना? त्याबरोबर वसुआत्या म्हणते, अगं पण आपल्या घरात कोण आहे ती 3 माणसं एक्स्ट्रा खाणारी? त्यावर नंदिनी म्हणते, आपल्या घरात त्या विमलताई काम करतात ना, मी त्यांच्या कुटुंबासाठी ते जेवण पाठवून देईन, त्यांच्या घरात 3च लोकं आहेत, पण तुम्ही एक्स्ट्रा काम करायचं, कळलं? तर आता थोड्या वेळाने युग हा एकटा रडत बसलेला असतो, त्याच्यामुळे नंदिनीला ऐकून घ्यावं लागलं असतं वगैरे असे त्याला गिल्टी भावना येत असतात. मग त्याच्याकडे नंदिनी, पार्थ आणि काव्या येतात. तर काव्या युगला म्हणत असते, युग अरे रडत बसू नको, हे बघ मला माहिती आहे ना तू खूप हुशार मुलगा आहेस. अरे हुशार मुलांना त्यांच्या चेहऱ्यावरूनच कळतात. आणि राहता राहायला प्रश्न नापास होण्याचा, तर अरे नापास होणं म्हणजे सगळं काही संपणं असं नसतं. नापास झालं ना माणूस तर मग माणसाला काहीतरी नवीन शिकायला मिळतं आणि पुन्हा तेच सुद्धा शिकायला मिळतं. त्यामुळे आता पुन्हा एकदा कंबर कसून पूर्ण तयारीनिशी उभा राहा लढण्यासाठी आणि पास होऊन दाखव सगळ्यांना. काय मला माहिती आहे तू ग्रेट आहेस. त्याबरोबर आता पार्थसुद्धा युगला सांगतो, हे बघ युग, अरे आपण नापास झालो म्हणून हरलो असं नसतं. नापास झालोय म्हणजे काय, अपयश ही यशाची पहिली पायरी. शिकवलंय की नाही आपल्याला आईबाबांनी? मग तरीही नापास झालास म्हणून एवढ्यात हार मानशील? अरे तुला माहिती आहे मी प्रॅक्टिकलचं पहिलं प्रोजेक्ट जेव्हा माझं बनवलं होतं ना तेव्हा ते एवढं छान नव्हतं बनलं, पण मला बाबांनी काय सांगितलं होतं, तू तुझ्या हाताने कर, त्याच्यावर तुझे कष्ट लागू दे. आपले बाबासुद्धा आर्किटेक्ट आहेत, जर बाबांनी विचार केला असता तर ते मला सहज सगळं सांगू शकत होते. अरे सांगू शकत होते काय, सगळं बनवून देऊ शकत होते हातात, पण बाबांनी तसं केलं का? नाही. मग आता जीवा आणि नंदिनीसुद्धा तिथे आलेले असतात आणि जीवा म्हणत असतो, अरे भाई मी तर कधी अभ्यासावर लक्ष दिलंय काय, तुला माहीतच आहे ना परीक्षेच्या 4 दिवसांअगोदर आपण अभ्यासाला बसायचो, काठावर पास प्रत्येक वेळेस. मग तू माझा भाऊ आहेस बाई, तू पास हो फक्त, that is enough for us, कळतंय ना तुला? त्याबरोबर युग लगेचच आता म्हणतो, thank you so much, तुम्ही सगळ्यांनी खरोखर मला सपोर्ट केला. मला वाटलं होतं की तुम्ही सगळे मला सपोर्ट नाही करणार, तुम्ही सगळे मला नावं ठेवाल, तुम्ही सगळे मी नापास झालो म्हणून माझ्यावर चिडाल, रागवाल, मला ओरडाल, बोलाल, पण खरंच तुम्ही सगळ्यांनी मला खूप चांगलं सपोर्ट केलं आणि मी तुम्हा सगळ्यांना प्रॉमिस करतो, प्रॉमिस टू you all, मी नक्की नक्की खूप मेहनत करेन, कंबर कसून अभ्यास करेन आणि नेक्स्ट सेमिस्टरमध्ये खूप चांगले मार्क्स स्कोर करेन आणि तुम्हा सगळ्यांना माझ्यावरती प्राऊड फील करवेन. आणि पुढच्या वेळी येताना असा नाराज होऊन नाही तर आनंदाने घरी परत येईन खरंच. त्याबरोबर आता लगेचच जीवा म्हणतो आणि पार्थ म्हणतो, वा ये हुई ना बात, चल आता नापास झालो नापास झालो हे गिल्टसुद्धा सोडून दे आणि ते पोरीचं जे काही प्रकरण आहे ते सुद्धा सोडून दे आणि अभ्यासाला लाग पुन्हा. आता जेवायला जाऊया. युग जेवायला आल्यावर मालिनी काकू त्याच्यावरती थोड्या चिडतात. त्याला म्हणत असतात, युग तू नापास झालायस, नंदिनी वहिनी, काव्या वहिनी, पार्थ दादा, जीवा दादा यांनी सगळ्यांनी तुला समजावलंय सुद्धा, मला माहिती आहे, पण याचा अर्थ असा होत नाही की त्यांनी तुला सोडून दिलं म्हणून आईबाबासुद्धा माफ करतील. यावेळेस झालाय म्हणून ठीक आहे, पुढच्या वेळेस पुन्हा जर माझ्या कानावर असं आलं ना तर तुझी गाठ माझ्याशी आहे. तुला घरच्यांशी बोलता नाही आलं, तुला सांगता नाही आलं घरात जे घडलं ते, इतक्या गोष्टी लपवायला कधीपासून लागलास तू युग? की हॉस्टेलला गेल्यापासून कानात हवा जायला लागली आहे, आकाशात पंख फुटले उडायसाठी. मग युग लगेचच आईची सुद्धा माफी मागतो आणि म्हणतो, आई माझं चुकलं, मला माफ कर, मी पुन्हा असं कधीच नाही वागणार, खरंच माझं चुकलं. अगं मला वाटलं होतं की तुम्ही सगळे चिडाल, रागवाल म्हणून मी तुम्हाला काही सांगत नव्हतो. त्याबरोबर तो आईला सुद्धा वचन देतो की मी पुन्हा असं कधीच वागणार नाही आणि चांगला अभ्यास करून चांगल्या मार्कांनी पास होईल. त्याबरोबर वसुआत्या आणि रम्याचा प्लॅन मात्र सुपर डुपर फ्लॉप झालेला असतो आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद उत्तम पद्धतीने घेता येईल. धन्यवाद.